श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदायता ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अत्रिमुनी आणि अनुसया यांच्या पुत्र म्हणजे श्री दत्तगुरू हे होते. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद वल्लभ होते. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे 14व्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याचप्रमाणे ते पुढे नृसिंह सरस्वती या नावाने कारंजानगर येथे कारंजा वराड जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्यास कालावधी इसवी सन 1377 ते 1458 हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद वल्लभांच्या पादुकाची स्थापना केली. इसवी सन 1475च्या सुमारास ते श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दली वनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे 300 वर्षांनी कर्दली वनातून ते पुन्हा प्रकट झाले. तेच स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होते.